नमस्कार, मी सपना दांडगे. गर्जना मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजच्या विशेष घडामोडी.
16 वर्षीय कुमारिकेला इलेक्ट्रिक पोलचा शॉक लागून दुर्दैवी मृत्यू. मात्र 5 दिवस उलटून सुद्धा पीडित कुटुंबाला कोणत्याच प्रकारची आर्थिक मदत न मिळाल्याने वंचित बहुजन आघाडीने महावितरण कंपनीला दिले निवेदन. निवेदनात असे नमूद आहे की 16 वर्षीय कुमारी कोमल विश्वनाथ पहुरकर, राहणार रोदाना, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा या मुलीला दिनांक 21 ऑगस्ट रोजी दारातील इलेक्ट्रिक पोलचा शॉक लागून जागीच मृत्यू झाला होता. यापूर्वीसुद्धा लहान मुलाचा याच इलेक्ट्रिक पोलला शॉक लागल्यामुळे तो गंभीर जखमी झाला व त्याला अकोला येथे रेफर करण्यात आले होते. याबद्दलची माहिती स्थानिक महावितरण कंपनीचे वायरमन भोपळे यांना गावकऱ्यांनी तोंडी सांगितले होते. वायरमन भोपळे यांच्या कामचुकारपणा केल्याने कुमारी कोमलचा मृत्यू झाला. याकरिता दिनांक 26 ऑगस्ट 2024 रोजी वंचित बहुजन युवा आघाडीचे तालुका अध्यक्ष आशिष भाऊ धुंदळे तसेच वंचित बहुजन आघाडीचे सर्व तालुका पदाधिकारी या ठिकाणी निवेदन देण्याकरिता उपस्थित होते. तसेच या निवेदनाला ऑल इंडिया पॅन्थरचे जिल्हाध्यक्ष विजय वानखडे यांनी आपला पाठिंबा दिला व म्हणाले की आम्ही पीडित कुटुंबाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून पीडित कुटुंबाला न्याय मिळवूनच देऊ, असे ते म्हणाले.
जय भीम, जय शिवराय.
गर्जना मराठी न्यूजकरिता उदयभान दांडगे, संग्रामपूर.
आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने महावितरण कार्यालय संग्रामपूर यांना एक निवेदन सादर करण्यात आलं की गेल्या 21 तारखेला एक 16 वर्षीय कोमल पोरकार, एक आमची सर्वांची लाडकी बहीण, हे लाडकी बहीण तिच्या घरासमोर असलेला इलेक्ट्रिक पोल आहे, त्या इलेक्ट्रिक पोलमध्ये शॉर्ट आला आणि त्या शॉर्ट नंतर त्या मुली त्या रस्त्याकडून जात असताना त्या पोलला हात लागून अक्षरशः तिचा त्या ठिकाणी तळपू तळपू दुर्दैवी अंत झाला. याच्या मागची पार्श्वभूमी अशी की याच्यापूर्वी सुद्धा या संबंधित वितरण महावितरणच्या वायरमनला याची कल्पना दिली होती की या इलेक्ट्रिक पोलमध्ये शॉर्ट आहे, हा एखाद्या दिवशी आमचा मृत्यू बनू शकतो, अशी माहिती दिल्यानंतरही सुद्धा जाणून बुजून त्या वायरमनने त्या पोलच्या संदर्भातला कुठला निर्णय घेतला नाही. महावितरण कार्यालय संग्रामपूरला त्या पोलमध्ये शॉर्ट आहे असं कुठल्याच प्रकारचं माहिती सुद्धा या कार्यालयाला दिली नाही. त्याच्यामुळे 21 तारखेला हे आमच्यामधली आमची लाडकी बहीण या ठिकाणी आमच्यामधून निघून गेली. अक्षरशः या परिवारावर हा झालेला एक फार मोठा घात आहे. या संदर्भातलं निवेदन आम्ही या ठिकाणी घेऊन आलोत की जे कोमल नावाची एक 16 वर्षीय नावाची मुलगी आहे, त्या मुलीला या ठिकाणी जो इलेक्ट्रिक पोलच्या शॉर्टमुळे जो त्याचा मृत्यू झाला, त्या मुलीच्या या कार्यालयाकडून त्या मुलीच्या परिवाराला कुठल्याच प्रकारची मदत झाली नाही. त्याच्यामुळे आमच्या मागण्या आहेत की त्या मुलीला त्या ठिकाणी त्यांच्या परिवारातील सदस्यांना या ठिकाणी 5 लाख रुपयाची मदत व्हावी. कोमल या मुलीचा जो मृत्यू दुर्दैवी अंत झाला, त्या मुलीच्या घरातील एका व्यक्तीला शासकीय कर्मचारी म्हणून त्या ठिकाणी रुजू करून घेतलं पाहिजे. आणि ज्या वायरमनची जे जातीय मानसिकता आहे, ज्या जातीय मानसिकतेमुळे हा जो प्रकार घडला, या जातीय मानसिकतेचा असलेला हा वायरमन याच्यावर सुद्धा त्या तात्काळ या ठिकाणी निलंबनाची कारवाई व्हायला पाहिजे होती. 5 दिवस निघून गेले, परंतु कुठलीच कारवाई मात्र त्या ठिकाणी झाली नाही. म्हणून यांना सुद्धा या ठिकाणी 2 दिवसात याचं निलंबन या ठिकाणी झालं पाहिजे. तसेच संग्रामपूर तालुक्यात गावागावामध्ये जो केबल टाकला गेला, हा केबल केवळ आणि केवळ दलित वस्तीत टाकला गेला. दलित वस्तीशिवाय गावामध्ये इतरत्र कुठल्याही ठिकाणी हा केबल आम्हाला दिसला नाही. म्हणून या महावितरण कार्यालयाचा सुद्धा दलितांविरोधातली भूमिका एकंदरीत आम्हाला या माध्यमातून दिसायला लागली. म्हणून या मागण्याच्या संदर्भातलं निवेदन आज आम्ही या ठिकाणी उपकार्यकारी अभियंते यांना दिलं नाही. ते सुद्धा आमची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचायच्या आधीच ते यांनी या ठिकाणचा चार्ज दुसऱ्याकडे दुसऱ्याकडे देऊन दिला आणि ते या ठिकाणी निघून गेले. म्हणजे यांची आजही मानसिकता आम्हाला सहकार्य करायची किंवा आम्हाला न्याय देण्याची या संदर्भातली दिसत नाही. म्हणून आज आम्ही या समस्त बांधवांसह, समाज बांधवांसह या ठिकाणी आलो. आम्ही निवेदन दिलं. आमच्या मागण्या जर येत्या 2 दिवसामध्ये या शासन प्रशासनानं आणि या मस्तावलेल्या अधिकाऱ्यांना मान्य केल्या नाहीत आणि आम्हाला या ठिकाणचा न्याय आम्हाला दिला नाही, तर आम्ही सर्व वंचित बहुजन आघाडी आणि समाज बांधवांच्या वतीने याच कार्यालयाला या ठिकाणी टाळं ठोकून हे कार्यालयातील खुर्च्या आणि हे कार्यालयाचे काच आम्ही या माध्यमातून फोडल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा या विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना आणि या मस्ताळलेल्या अधिकाऱ्यांना आम्ही या ठिकाणी देतो. आम्हाला फक्त न्यायाची अपेक्षा आहे. आमचा उद्रेक पाहू नका. आमचा उद्रेक जर झाला तर हे कार्यालय या ठिकाणी दिसणार नाही, असा इशारा या ठिकाणी आम्ही या माध्यमातून देतो.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी Vijay Wankhede, all India panther Sena Buldhana जिल्हा अध्यक्ष. आज वंचित बहुजन आघाडी तालुका संग्रामपूर यांच्या वतीने उपअभियंता कार्यालय संग्रामपूर यांना एक निवेदन देण्यात आलं. अनेक मागण्यांचं निवेदन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. मी ऑल इंडिया पॅन्थर सेना बुलढाणा जिल्हा यांच्या वतीने या निवेदनाच्या मागण्यासंदर्भात या ठिकाणी जाहीर पाठिंबा या ठिकाणी दर्शवत आहे आणि या जिल्ह्यातील सर्व पॅन्थरांना व समाज बांधवांना व इथल्या संबंधित अधिकाऱ्यांना या ठिकाणी आवाहन करतो की येणाऱ्या मंगळवारपर्यंत म्हणजे उद्या 27 तारखेपर्यंत जर या हरामखोर बेजबाबदार अधिकाऱ्यांचं विलंबन आणि या वायरमनचं जर विलंबन झालेलं नाही तर बुधवारला म्हणजे 28 तारखेला ऑल इंडिया पॅन्थर सेना तालुका संग्राम ऑल इंडिया पॅन्थर सेना बुलढाणा जिल्ह्याच्या वतीने 28 तारखेला निळा जन आक्रोश मोर्चा या कार्यालयावरती धडकल्याशिवाय राहणार नाही असं सुद्धा आवाहन या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय भीम.
सर, जो 21 तारखेला रोजाना वकाना येथे आपल्या इलेक्ट्रिक शॉक लागून एका तरुण मुलीचा जो मृत्यू झाला, त्याबद्दल आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आपणास निवेदन देण्यात आलं. तर याच्यावरती आपण कशा प्रकारे आतापर्यंत कारवाई केली आणि कशी करसाल सर? आपण त्या कुटुंबाला कशा प्रकारे न्याय देसाल?
जे निवेदन दिलेलं आहे त्यातल्या ज्या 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 मागण्या आहेत त्या सर्व मागण्यांचा विचार करून त्याच्यावरती वरिष्ठ कार्यालयाकडून मार्गदर्शन मागून काय प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयाला पाठवण्यात येईल.
आणि सर, त्यांना किती दिवसामध्ये न्याय मिळण्याची शक्यता आहे?
लवकरात लवकर आपण त्यांना जी काही आर्थिक मदत आहे ती महावितरण कंपनीकडून देण्यात येईल.
सर, अंदाजे किती त्यांना म्हणजे ही रक्कम वगैरे त्यांना आर्थिक सहाय्य देण्यात येणार आहे सर?
आर्थिक सहाय्य किती सांगू?
काय सांगाल सर?
जो काही विद्युत अपघात 21 तारखेला 21 रोजी झालेला आहे त्याच्या अपघाताची चौकशी करून जे महावितरण कंपनीतर्फे त्यांना अंदाजे 4 लाखाची मदत लवकरात लवकर करण्यात येईल.
आणि सर, ज्यांच्या माध्यमातून हा अपघात घडलेला आहे, म्हणजे चुकीच्या धोरणाच्यामुळे, त्याच्यावर कशा प्रकारे कारवाई करण्यात येणार आहे हे केली?
महावितरण कंपनीच्या नियमानुसार जे काही चौकशी आणि ते जे काही दोषी आढळतील त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.
दोषी आढळतील.